sheikh hasina या हिंदू आणि मुस्लिमांना सोबत घेण्याच्या भूमिकेवर विश्वास ठेवणाऱ्या पंतप्रधान होत्या. मात्र त्यांनी नुकत्याच आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. बांगलादेशच्या पंतप्रधानपदी सलग चौथ्यांदा आणि एकूण पाचव्यांदा निवडून आलेल्या sheikh hasina यांना त्यांच्या समर्थकांनी नेहमीच आयर्न लेडी म्हणून पाहिलं. पण आता त्यांच्या पंधरा वर्षांच्या राजवटीचा नाट्यमय अंत झाल्यानंतर बांगलादेशमधील हिंदू हे अधिक चिंतेत असल्याचं दिसतंय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे बांगलादेशात आज ही परिस्थिती उद्भवली आहे. असहकार आंदोलनावरून देशभरात झालेल्या चकमकी, गोळीबार आणि प्रतिहल्ल्यात हिंदूंना टार्गेट केलं जाते. बांगलादेशात नेमकं काय घडतंय हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. बांगलादेशात एकोणीसशे एकावन्न मध्ये हिंदूंची संख्या ही बावीस टक्के होती, ती दोन हजार बावीस मध्ये आठ टक्क्यांहून कमी झाली. या काळात एकोणीसशे एकावन्न मध्ये मुस्लिमांची संख्या ही शहात्तर टक्के होती, त्यात मात्र लक्षणीय वाढ झाल्याचं दिसतंय. मुस्लिमांची संख्या आता एक्क्याण्णव टक्क्यांहून अधिक झाली आहे. बांगलादेशात जानेवारी दोन हजार सोळा ते जून दोन हजार सोळा दरम्यान हिंदूंना लक्ष्य करणाऱ्या हिंसाचारात सहासष्ट घरंही जाळली गेली, चोवीस लोक जखमी झाले आणि किमान एकोणपन्नास मंदिरंही नष्ट झाली. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात हिंदूंच्या विरोधात कट्टरतावादी चळवळी या आणखी वाढल्या. अयोध्येतील जेव्हा श्रीराम जन्मभूमी आंदोलनावेळी बाबरी ढाचा पाडण्यात आला तेव्हा त्याचे पडसाद हे बांगलादेशमध्येही उमटले होते. चितगाव आणि ढाका येथे अनेक हिंदू मंदिरांना आग लावण्यात आल्या होत्या. हिंदू अमेरिकन फाउंडेशनच्या अहवालानुसार एकोणीसशे चौसष्ट ते दोन हजार तेरा दरम्यान धार्मिक छळामुळे अकरा दशलक्षहून अधिक हिंदूंनी बांगलादेशातून पलायन केलं. त्यात म्हटलंय की दरवर्षी दोन पूर्णांक तीन लाख हिंदू हे bangladesh सोडून जातात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार ते दोन हजार दहा दरम्यान देशाच्या लोकसंख्येतून दहा लाख हिंदू हे गायब झाल्याचं उघड झालंय. बांगलादेशची सध्याची परिस्थिती पाहता ढाका येथे एका बेकायदेशीर जमावाने धानमंडी परिसरात असलेल्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राची तोडफोड केली आहे. याशिवाय येथील चार हिंदू मंदिरांचं नुकसानही झाल्याचं वृत्त आहे. हिंदू बौद्ध ख्रिश्चन एकता परिषदेच्या नेत्या काजल देबनाथ यांनी या संदर्भात माहिती दिली. बांगलादेशात होत असलेल्या हिंसाचारामुळे भारताची चिंताही वाढली आहे. दरम्यान बंगाल विधानसभेतील विरोधी पक्षनेते सुवेंदू अधिकारी यांनी मोठं विधान केले. सुवेंदू अधिकारी म्हणाले की बांगलादेशात हिंदूंचा नरसंहार होत आहे. रंगपूर येथे नगर परिषदेचे नगरसेवक हरधन नायक यांची हत्या करण्यात आली. सिराजगंज पोलीस ठाण्यात तेरा पोलीस मारले गेले, त्यापैकी नऊ हे हिंदू होते. त्याचवेळी नोआखाली येथे हिंदूंची घरे देखील जाळण्यात आली. काही दिवसात एक कोटी हिंदू हे निर्वासित बांगलादेशमध्ये येणार आहेत, त्यामुळे प्रशासनाने तयार राहावं असं त्यांनी म्हटलं होतं.
बांगलादेशमधील या संघर्षात आतापर्यंत किमान शंभर जणांचा मृत्यू झालाय. आंदोलक हिंदूंना लक्ष्य करतायत. कट्टरतावाद्यांनी हिंदूंवर आणि मंदिरांवर हल्ले देखील केलेत. गरीब जनतेला सहा महिने अन्नदान करणाऱ्या इस्कॉन आणि काली मंदिरांसह हिंदूंच्या घरांना लक्ष्य करण्यात येते. अशा परिस्थितीत भारत सरकारने एक ॲडवायझरी जारी केली आहे. भारताने लोकांना येथील प्रवास टाळण्याबाबत सांगितले. सध्या बांगलादेशमध्ये इंटरनेट आणि मोबाईल सेवा ही बंद करण्यात आली असून संपूर्ण देशात कर्फ्यू लागू आहे. अशा स्थितीत bangladesh लष्कर आता अल्पसंख्याक हिंदूंना वाचवण्यासाठी सज्ज झाल्याचं दिसतंय. bangladesh सरकारने अल्पसंख्याक हिंदू आणि मंदिरांवर होणारे हल्ले थांबवण्यासाठी एक हेल्पलाईन नंबर जारी केलाय. जर हिंदू कुठेही हल्ल्याचे बळी ठरले तर हेल्पलाईन नंबर कॉल करा असं त्यांनी म्हटलंय. एका बांगलादेशी मानवाधिकार संघटनेने सांगितले की दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंत हिंदूंवर तीन हजार सहाशे एकोणऐंशी हल्ल्यांच्या घटना घडल्या, ज्यामध्ये एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरांची तोडफोड आणि जाळपोळ झाल्या, ज्यामध्ये अकरा हिंदूंचा मृत्यू झाल्याचं नोंदवण्यात आलंय. बांगलादेशमधील या संपूर्ण परिस्थितीबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.